ज्यावेळेस विचार तयार होतात त्यावेळेस आजूबाजूला आपले अविचार सुद्धा येतात आणि ते अविचार जे असतात ते काढून टाकावे लागतात, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो. माझी मेडिटेशन संकल्पना ती आहे. आणि म्हणून ज्यावेळेस मी एखाद्या गोष्टीचा विचार करतो की मला ही गोष्ट करायची आहे, तर ती माझ्या डोक्यात आणतो, त्याच्यावरती वाचन करतो, त्याच्यावरती विचारमंथन करतो आणि मग ते ॲक्शन घेण्यासाठी मला जे काय मिशन स्टेटमेंट तयार करावं लागेल, त्याच्या स्टेप्स तयार करावं लागतील, त्याची सिस्टम तयार करावं लागेल, त्याच्या प्रोसेसेस तयार करावं लागतील, त्या मी तयार करतो आणि मग त्याच्यावरती एक one step by second step, third step घेतो. आणि हे करत असताना आपल्याबरोबर एक टीम लागते, ती टीम तयार करा, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट असू शकतो. मला डिसिजन घेण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला सिस्टम बसवण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला प्रोसेसिंग करण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला इन्स्पायर करण्याची आहे, कुणाला लिडिंग करण्याची आहे. तर हे जे प्रत्येकामध्ये सुप्त गुण आहेत ते ओळखा, प्रत्येकाला त्याप्रमाणे जॉब चार्ट करा आणि त्याप्रमाणे आपण काम जर करत गेलो तर निश्चितच आपल्याला ज्या दिशेनं जायचं आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. मग प्रत्येक गोष्ट मला प्रत्येक वेळेस ही स्टेप करावीच लागेल का? तुम्ही जर तेवढे एक्सपर्ट असाल, तेवढं जर तुमचे फास्ट प्रोसेसिंग युनिट असेल तर तुम्ही काही स्टेप गाऊन जम्पसुद्धा करू शकता. पण जम्प करताना you should be doubly sure की मी ह्या स्टेप केल्यानंतर सुद्धा मी पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून जीवनामध्ये छोट्यातली छोटी गोष्ट असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल, परीक्षा पास होण्यापासून असेल किंवा ग्रेट माणूस बनण्यापर्यंत असेल, ग्रामपंचायतचं इलेक्शन असेल किंवा लोकसभेचं असेल, दहावीची परीक्षा असेल किंवा सिव्हिल सर्व्हिसेसची असेल, हे फक्त वेगळे चॅलेंजेस, वेगळे फील्ड्स आहे. माइंडसेट एकच लागतो, that I will win. हा जर माइंडसेट तुमच्यात आणि माझ्यात असा असेल आणि त्या दृष्टीने जर आपण काम करणार असू तर आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो. मग हे करण्यासाठी आवश्यक असलेलं वातावरण हे स्वतःमध्ये करा, आपल्या कुटुंबामध्ये करा, कारण तुमच्या कुटुंबाच्या किंवा सपोर्टशिवाय, टीमशिवाय कोणताही गोल मोठा जो असू शकेल तो शक्य नाही, तो अचीव करणे शक्य नाही, कारण टीम लागते. आपल्या शरीराकडे आपण जर बघितलं तर लक्षात येतं की आपल्याला दोन हात आहे, दोन पाय आहे, चेहरा आहे, नाक, तोंड सगळं आहे, म्हणून आपण एक परफेक्ट माणूस आहोत. त्याला थोडा जर वेगळा शेप आला की आपली बेली वाढली तर काय आपण वेगळं नाव देतो त्याला. एखादा जर हात तुटलेला आहे आपण त्याला दिव्यांग म्हणतो, हँडिकॅप. मग जर हे आपण शरीराच्या बाबतीत बोलत असू, आपल्या विचारांच्या बाबतीत काय? आपले विचार जर असे दिव्यांग असतील तर, एक कलेनच बाजून विचार करता दुसरी भागच नसेल तर, थिंकिंग अबिलिटी खूप, बट इमोशनल नाही आहे, सिम्पथेटिक नाही आहे, कम्पॅशनेट नाही आहे, रिझल्ट येणार नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाची जी कपॅसिटी आहे तो फक्त एकांगी विचार न करता 360 डिग्रीचा जर विचार केला तर आणि तर योग्य प्रकारचा प्रोग्रेस होऊ शकतो. आणि मग त्या दृष्टीनं मी कोणत्या परिस्थितीत आहे याचा विचार रिस्ट्रेंट म्हणून किंवा कन्स्ट्रेंट म्हणून किंवा चॅलेंज म्हणून करू नका. Accept it. Yes, मी ह्या स्थितीत आहे. आणि असं गृहीत धरा की माझे 20 वर्ष गेलेले आहेत, 25 गेलेले आहेत, 10 गेलेले आहेत, 30 गेलेले आहेत, की आज मी जन्माला आलो आहे आणि आज मला सातशेचा झाला की इथून पुढचं आयुष्य मी ही या पद्धतीने करणार, विनर म्हणून जगणार. तर विनर म्हणून तुम्हाला वागावं लागेल, विनर म्हणून थिंक करावं लागेल, विनर म्हणून ॲक्ट करावं लागेल. म्हणून आत्तापर्यंत काय झालं त्याच्यातून शिका, परंतु त्याच्यावरती फक्त आणि फक्त विचार करत बसू नका, माझं तर आयुष्य गेलं, अर्ध आयुष्य गेलं, अर्ध्यात काय करणार, माझे 10 वर्ष राहिलेत, हा विचार कधी करू नका. किती वर्ष राहिलेत, किती मिनिट राहिलेत हा विचार करण्यापेक्षा आहे त्या वेळेमध्ये बेस्ट काय होऊ शकतं, आणि फक्त माझं नव्हे तर सगळ्यांचं, कारण आपण समाजशील प्राणी आहोत हे लक्षात घ्या. माणूस आहोत आपण, देव किंवा जनावर, either the god nor the beast आपण नाही आहेत. आणि म्हणून समाजामध्ये आपण राहतो, तर समाजाशिवाय राहू शकत नाही. कोरोनाच्या काळात आपल्याला सगळ्यांना कळलंय, कारण समाजशील माणूस असल्यामुळे आपल्या इमोशन्स आहेत, त्याला लिंबिक ब्रेन जो म्हणतो तो पार्टच त्याचा आहे की त्याच्यामध्ये इमोशन्स आहेत, इमोशन्सशी कनेक्ट होतो. आणि म्हणून आपण वेगळ्या प्राण्यापेक्षा, इतर प्राण्यापेक्षा वेगळे का आहोत, तर ती इमोशनल अटॅचमेंट थिंकिंग आपल्याकडे आहे जी बाकीच्या प्राण्यामध्ये नाही आहे. फ्रंटल जो ब्रेन आहे, मेडिकल सायन्समध्ये सांगितलं जातं, तर अनालिटिकल थिंकिंग, डेटा, लॉजिक याच्यावरती आहे. ह्या दोघांचं ज्यावेळेस कॉम्बिनेशन होतं त्यावेळेस बेस्ट रिझल्ट येतात. आणि म्हणून ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करण्यासाठी आणि त्याचा वापर करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून तुम्हाला विचार करावा लागेल. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांनाही, आपण मुलांनाही ज्यावेळेस शाळेत टाकतो त्यावेळेस नाही म्हणतो पहिला आला पाहिजे, तू स्पोर्ट्समध्ये पहिला पाहिजे. हा जो अट्टहास असतो, पहिला आला पाहिजे म्हणजे नेमकं काय असतं, तो इतरांपेक्षा चांगला पाहिजे, सगळ्यांनी मला अप्रिशिएट केलं पाहिजे, तू याच्यासारखा हो. मला आता एक मुलगी भेटली छोटी, 8-9 वर्षाची, ती मला सांगितले, मुलगा मला तुमच्यासारखा IAS व्हायचं आहे. मी कोणाला तरी भेटलो, मी माझ्या ट्रेनिंगमध्ये APJ Abdul Kalam तत्कालीन राष्ट्रपती त्यांना भेटलो होतो. मी त्यांना, मी तुमच्यापासून खूप, I have inspired quite a lot from you असं मी त्यांना म्हटलं. बरेच जण, खूप लाखो करोडो लोक इन्स्पायर झालेले आहेत. पण ज्यावेळेस मला कोणी म्हणतं की मला तुमच्यासारखं व्हायचं, तर मला 2 मिनिटं स्तब्ध व्हायला होतं. मी फक्त माझ्याबद्दल म्हणत नाही, कुणाबद्दलही.
कारण मी मी आहे, तुम्ही तुम्ही आहात. Be your own. तुम्ही स्वतःची आयडेंटिटी तयार करा, दुसरं कोणतरी होऊ नका. इमिटेट करू नका, इन्स्पायर करा. इमिटेट करू नका, दुसऱ्यासारखं होण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करू नका. कारण दुसऱ्यासारखं होण्याच्या प्रयत्नामध्ये आपण स्वतःचं अस्तित्वच गमावून बसतो, हे मात्र 100% आपण विसरतो. म्हणून तुम्ही ज्यावेळेस विद्यार्थ्यांना किंवा मुलांना सांगता की तू वर्गामध्ये पहिला आला पाहिजेत, हे मुळातच चुकीची संकल्पना आहे. मग तुम्ही म्हणा प्रोग्रेस कसा मेजर करणार? परीक्षा नको, मी परीक्षा नको म्हणत नाही, परीक्षा बिलकुल घ्या, पण त्या पर्पजसाठी घ्या, इव्हॅल्युएशन करण्यासाठी. तर तुम्हाला इव्हॅल्युएशन करायचं आहे ना, तर मी आज सकाळी जो माणूस होतो त्यापेक्षा आज संध्याकाळी मी किती उंचावलो आहे, माझी थिंकिंग प्रोसेस किती उंचावलं आहे, माझ्या अगेन्स्ट माझा किती विकास झाला आहे याचा विचार करा. तुमची कॉम्पिटिशन तुमच्याशी आहे, इतरांशी नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःशी कॉम्पिटिशन कराल आणि हे प्रश्न विचाराल की नाही आज इतका मी प्रोग्रेस झालो नाही, आज मी करू शकलो नाही, त्यावेळेस तुमचा विकास व्हायला सुरुवात होईल. तुम्ही ज्यावेळेस कॉम्पिटिशनमध्ये जाल दुसऱ्यांच्या, you are trying to become somebody else, आणि ते तुमचा मूळ स्वभाव नाही आहे. आणि तसं असतं तर सगळे माणसं सारखे असते तसं होत नाही, सगळे प्राणी सारखे असते तसं होत नाही. तर निसर्गाने आपल्याला वेगळं करा, कारण प्रत्येकामध्ये युनिकनेस असा काहीतरी आहे. तो युनिकनेस तुमचा तुमच्याजवळ ठेवा आणि त्याच्यातून स्वतःच्या अगेन्स्ट स्वतःचा प्रोग्रेस करत जा, तरच आपण विकास करू शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. आणि म्हणून कॉम्पिटिशन करायची स्वतःशी करा, कॉम्पिटिशन करायची चांगलं होण्यासाठी करा, कॉम्पिटिशन करायची समाजाचं भलं करण्यासाठी. कारण समाजाचं भलं होत नसेल आणि तुमचं स्वतःचं होत असेल तर तो विकास शाश्वत असत नाही, तो काही थोड्या काळापुरता असू शकतो, फक्त थोड्या काळापुरता. आणि याचं उदाहरण म्हणजे परत कोरोनाच्या काळात येतं की माझं घर स्वच्छ ठेवलं आणि मला कोरोना झाला नाही म्हणून मला होणार नाही याची गॅरंटी नाही. The moment तुम्ही बाहेर जाल तुम्हाला कोरोना होण्याची शक्यता आहे, कारण आपण इंटरकनेक्टेड आहोत, इंटरकनेक्टेड आहोत. आपल्याला लहानपणी खूप शिकवलेलं असतं, लहान मुलं असतात त्यावेळेस, लहान मुलं आपण ज्यावेळेस त्याला सपोर्ट करतो, शाळेत नेतो, शिकवतो, कारण तो डिपेंडंट असतो आपल्यावरती, आईवडिलावरती, पालकावरती, नातेवाईकावरती. ज्यावेळेस हा डिपेंडंट असतो, जसं तो कॉलेजला जायला सुरुवात करतो, जसं ग्रॅज्युएट होतो, त्याच्यामध्ये एक मत येतं, नाही मला इंडिपेंडंट व्हायचं, मी कुणावरही डिपेंड राहणार नाही, माझं स्वतःचं अस्तित्व मला निर्माण करायचं आहे, मी डिपेंडंट राहणार नाही, म्हणून तो इंडिपेंडंट होतो. आणि इंडिपेंडंट झाल्यानंतर मग त्याला जसं वाटेल, कारण आपण शाळेतून कॉलेजमध्ये गेलं, अरे कॉलेजमध्ये तुला काय वाटेल ते करू शकतो, ही भावना आपल्यामध्ये असते, रुजते, रुजवली जाते. कारण शाळेमधली जी डिसिप्लिन कॉलेजमध्ये असतेच असं नाही, आपल्याकडे नाही अनफॉर्च्युनेटली, which is wrong. Me independent झालो, मी विचार करू शकतो, क्लास करायचा की नाही, बंक करायचा माझा मी ठरवेल. शाळेतच होत नाही, कारण लगेच टीचरकडून नोटीस अशी पॅरेंट्स विचारतात, कॉलेजमधून येत नाही का? इंडिपेंडंट व्हायचं मला, माझी मला वेगळी थिंकिंग आहे. आणि मग काही लोक इंडिपेंडंट वागत राहतात, ते फक्त इंडिपेंडंटच राहतात.
मुळामध्ये आपण जसं मी म्हणलं समाजशील प्राणी आहोत, आपला स्थायी स्वभाव हा इंटरडिपेंडन्स आहे. मग काही वर्षांनी जसं वय वाढत राहतं मग परत इंटरडिपेंडंट व्हायला सुरुवात होते, इमोशनलची गरज पडते, मग कनेक्ट व्हायला प्रयत्न करतो. तर मुळामध्ये हा स्वभाव जर आपण अंडरस्टँड केला की आपण ह्युमन बिईंग म्हणून इंटरडिपेंडंट आहोत, मग आपला प्रोग्रेस इंडिपेंडंट कसा होऊ शकतो? असं गृहीत धरलं की वर्धा या शहरामधले माझी कॉलनी, माझं घर स्वच्छ राहिलं पाहिजे, बाकी शहराचं काय होतं मला माहीत नाही, म्हणून मी इथला कचरा उचलला, त्या गल्लीत टाकला. रोगराई फक्त तिथंच पोहोचणार आहे का? नाही, रोगराई तुम्हाला पण पोहोचणार आहे. मला पाणी पुरवठा 24 तास आला पाहिजे, बाकीचं काही झालं बघणार नाही. जसं तुम्हाला कळेल बाकी ठिकाणी तुमच्या नळं तोडले जातील. इंटरडिपेंडन्स, कारण पृथ्वी एक आहे, समाज एक आहे, नॅचरल रिसोर्सेस लिमिटेड आहे, डिमांड खूप मोठ्या प्रमाणात जास्त आहे. याच्यामध्ये जर आपला प्रोग्रेस करायचा असेल तर इंटरडिपेंडन्सी ज्याला म्हणतो ती आपण मान्य केली पाहिजे आणि त्या दृष्टीने कलेक्टिव्हली आणि इंडिव्हिज्युअली प्रयत्न केले पाहिजेत. सक्सेस करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून केलं पाहिजे. आणि म्हणून सक्सेस करण्यासाठी ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो त्यावेळेस मी माझ्या नोट्स याला शेअर करणार नाही, मी सांगणार नाही ट्रिक, ही तुमच्यातली तुमच्यात कॉम्पिटिशन नाही आहे. Competition is against yourself. तुमची जगाशी कॉम्पिटिशन आहे, इथल्या प्लॅनेट वेगळ्या प्लॅनेटशी कॉम्पिटिशन आहे. ती जर तुम्ही मान्य केली तर तुमचा प्रोग्रेस जास्त होऊ शकतो. आणि म्हणून ज्ञान जसं शेअर करतो, नॉलेज तसं वाढतं असं जे म्हणतो, ते लपवल्याने वाढत नाही, शेअर केल्याने वाढतं, कारण त्याच्यावर डिबेट होऊ शकतं. तसंच ब्रेन जेवढा वापराल तेवढा जास्त प्रोग्रेस होतो, विकसित होतो. तर त्याचा वापर करा, फक्त ते गुजून ठेवू नका. शोपीस नाही आहे हे, शोपीस नाही आहे. त्याचा वापर करण्यासाठी आणि त्याचा योग्य वापर करा. ही जर विचारसरणी आपल्या विनिंग, लुजिंग हा शब्दच असला नाही पाहिजे आपल्याला. कारण आपण भीतीच्या कारणामुळं, भीतीमुळं, भीतीपोटी डिसिजन घेत नाही. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, जीवनामध्ये आपल्याला शिकवलं काय पाहिजे? डिसिजन मेकिंग. कारण आपल्याला अबिलिटी करायची, तयार करायची आहे. हे डिसिजन मेकिंग कपॅसिटी आपल्यामध्ये तयार झाली पाहिजे. आणि ही जर डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी झाली नाही, तुम्हाला 100% मार्क भेटले तरी त्याचा काही उपयोग नाही, काही उपयोग नाही. म्हणून UPSC सारख्या, सिव्हिल सर्व्हिस, कोणत्याही स्पर्धा परीक्षा मोठ्या ज्या असतात त्याच्यामध्ये काय तपासलं जातं? नॉलेज फक्त प्रिलिम परीक्षेला तपासलं जातं. ती पास झालं तर याचा अर्थ गृहीत धरायचा तुम्हाला सफिशियंट नॉलेज आहे. मेन्स आणि इंटरव्ह्यूला ज्यावेळेस प्रश्न विचारले जातात, उत्तर तपासले जातात, त्यावेळेस तुमची ॲबिलिटी टू टेक डिसिजन ही तपासली जाते. कारण तुम्हाला समाजाच्या वतीनं, शासनाच्या वतीनं काही निर्णय क्विक फास्ट घ्यायचे असतात, कमी इन्फॉर्मेशन असेल तरी घ्यायचे असतात, त्या क्रायसिसला घ्यायचे असतात. म्हणून अबिलिटी टू मेक डिसिजन्स आणि इम्प्लिमेंट डिसिजन ही बघितली जाते. जीवनामध्येही आपण माणूस म्हणून प्रोग्रेस करायचा असेल तर अबिलिटी टू मेक डिसिजन्स आणि इम्प्लिमेंट डिसिजन्स ही आपली कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. ती जर आपण वाढवली नाही तर आपल्याला शिकलेला म्हणता येणार नाही, आपल्याला लिटरेट म्हणता येईल. मग आपण लिटरेट आपोआप सगळे आहोत. 136 कोटीपैकी 90%पेक्षा जास्त लोक आपण लिटरेट आहोत, पण एज्युकेटेड आहोत का? याचं उत्तर डेफिनेटली नाही आहे. म्हणून बी एज्युकेटेड. आणि ज्यावेळेस एज्युकेटेड म्हणतो तर डिसिजन मेकिंग ही एज्युकेटेड असते, थिंकिंग प्रोसेसची असते.
की त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतील, माझ्यावरती काय होतील, कुटुंबावरती काय होतील, समाजावरती काय होतील, याचा विचार केला जातो. म्हणून ती डिसिजन मेकिंग ॲबिलिटी तुम्हाला डेव्हलप करायची आहे. ती तुमच्या मुलामध्ये, माझ्यामध्ये, कुटुंबामध्ये रुजवायची आहे. आणि म्हणून ती जर करायची असेल तर थिंकिंग प्रोसेसवरती फोकस करावं लागेल. जोपर्यंत ती थिंकिंग प्रोसेसवरती आपण फोकस करणार नाही तोपर्यंत आपला प्रोग्रेस त्या दृष्टीने होणार नाही. नाही तर परीक्षा आली, परीक्षा दिली, पास झालो, UPSC झाली, IAS झालो, IPS झालो, मी कलेक्टर राहिलो, काम केलं, रिटायर झालो, काय इम्पॅक्ट केला? असं गृहीत धरा की आज तुम्ही इथं बसलेला आहात आणि मी म्हणजे कोणताही एक व्यक्ती तुमच्या शहरामध्ये एक व्यक्ती कोणीही असेल तो मृत्यू पावला. गृहीत धरा की तुम्ही स्वतः, मी कोणीतरी मृत्यू पावलो आणि मी मला किंवा त्या व्यक्तीला क्रिमेटोरियममध्ये जी काय आपली राईट्स आहेत ते करण्यासाठी नेलं. 100, 200, 500, 1000 व्यक्ती आल्या, क्रिमेटोरियम झालं. आता विचार करा, क्रिमेटोरियमवरून घरी येताना, वापस जाताना जे कोणी व्यक्ती आलेले असतील, आप्तेष्ट असतील, मित्र असतील, आपले सहकारी असतील, ते तुमच्याबद्दल काय बोलतात? मी समजा मृत्यू पावलेला माणूस आहे, माझ्यावरती प्रक्रिया झालेली आहे, मला बरीड केलं आहे किंवा जाळलं आहे, जे काय आहे, आणि त्यावेळेस मी विचार करतोय की थर्ड पर्सन माझ्याबद्दल काय हे बोलत असतील, चांगलं बोलतायत, वाईट बोलतायत, योग्य बोलतायत, अयोग्य बोलतायत. तर त्यावेळेसचा जर मी विचार केला की माझ्याबद्दल काहीतरी यांनी चांगलं काम केलं, ह्या दोन गोष्टी चांगल्या केल्या, हा व्यक्ती चांगला होता, हे जर बोललं तर you have done something good. नाही तर ठीक होता, चांगला होता व्यक्ती, एवढं गेलं तेवढं. जस्ट इमॅजिन की at the end of your life what have you contributed to this earth. आली होती त्याच्यापेक्षा जास्त आपण वाढवलं, आले होते त्याच्या प्लास्टिक मी केलं, घाण केली, गेलो. हे माझं रेसिज्यू राहायला पाहिजेत का, की मी काहीतरी छान गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न केला, दोनमध्ये सक्सेस झालो, दोन फेलियर झालो, याचा विचार करायचा. म्हणून माझं सक्सेस आणि फेलियर हे माझ्या मृत्यूच्या वेळेस किती माणसं येतील याच्यावर तुम्ही काउंट करत नाही, मात्र त्याचा इम्पॅक्ट माझ्या जीवना ज्यावेळेस मी जगत होतो त्यावेळेस मी चार माणसाचं काहीतरी भलं केलं का आणि कोणाचं वाईट अवॉइड केलं का वाईट करणं, याचा जर विचार केला आणि त्याचं जर उत्तर पॉझिटिव्ह असेल तर डेफिनेटली तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं असं मला वाटतं. आणि म्हणून आज जगामधले सर्वात मोठे प्रॉब्लेम हे ग्लोबल प्रॉब्लेम किंवा ग्लोबल कॉमन्स म्हणतो त्या प्रकारे आहेत, ते आपण क्रिएट केलेले आहे. सोल्युशनसुद्धा आपल्यालाच शोधायचे आहेत, दुसरा देश दुसरा प्लॅनेट येऊन शोधणार नाही आहे. म्हणून मुलांना, आपल्या पालकांना, आपल्या पाल्यांना सांगताना आपण नेहमी म्हणतो की तुला पुढं काय बनायचं आहे. मला वाटतं मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त हा मी सांगतोय की प्रत्येकजण म्हणतो तुला काय पुढं व्हायचं आहे, डॉक्टर, इंजिनियर, IAS, politician वगैरे वगैरे वगैरे. हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. प्रश्न हा विचारायला पाहिजे, what would you contribute? तुम्ही काय कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत कोणत्याही क्षेत्रात?
ते कॉन्ट्रीब्यूट करा. तुम्ही काय होणार, the moment काय होणार याचा अर्थ तुम्ही सेल्फिश, तुमच्यासाठी स्वतःसाठी काय करणार हा त्याचा अर्थ होतो. तुम्ही कॉन्ट्रीब्यूट काय करणार म्हणजे नेमकं काय करणार आहेत, पॉझिटिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह काय करणार आहेत, कोणत्या क्षेत्रात काम करणार आहेत, तुम्हाला हा करायचं का ते बघा. आणि म्हणून माझ्यावरती ज्यावेळेस तुम्ही असा बरेच जण प्रश्न विचारताना मला अनेक वेळेस विचारलं की तुम्ही IAS व्हायचं त्याच वेळेस ठरवलं होतं का तुम्ही असं करायचं? नाही, सिम्पल. मी तेवढा ज्ञानी नव्हतो, आजही तेवढा ज्ञानी नाही आहे, मी फक्त विद्यार्थी आहे. त्यावेळेस मला एक नोकरी पाहिजे होती, नोकरीच्या शोधात मी होतो. त्याच्यामधलं बेस्ट पॉसिबल नोकरी कोणती तर हे मला सांगण्यात आलं होतं, म्हणून मी तो प्रयत्न केला. बेस्ट पॉसिबल नोकरी कोणती? कलेक्टर. का? कारण IAS म्हणलं कोणी ओळखत नाही, अजूनही बऱ्याच जण IAS म्हणलं कळत नाही, त्याला ISI म्हणतात बऱ्याच वेळेस. कलेक्टर म्हणलं का लाल दिव्याची गाडी, आता ती पण नाही आहे. का कलेक्टर का? जिल्ह्याचा मालक. ॲक्च्युअली तो जिल्ह्याचा सेवक असतो. आपल्या संकल्पना किती चांगल्या आहेत बघा, जिल्ह्याचा मालक, प्रधानमंत्री का प्रधान सेवक, कलेक्टर म्हणजे मालक का सेवक, public servant or public master. We are public servants, we are civil servants. Collector व्हायचं का? पॉवरफुल, सगळ्या सोयीसुविधा पाहिजे तर करू शकतो. नोकरी गेल्यावर कळते की काही करता येत नाही, खूप लिमिटेशन्स आहेत, कारण तुम्ही सेवक आहात. आणि that's what democracy is. त्यावेळेस ठरवलं नव्हतं, नोकरी पाहिजे होती, चांगल्या पगाराची होती, स्टेटस होतं, म्हणून हा प्रयत्न केला. पहिल्या प्रयत्नात नाही झालं, दुसऱ्या प्रयत्नात नाही झालं, तिसऱ्या प्रयत्न इंटरव्ह्यूपर्यंत गेलो नाही झालं, शेवटच्या प्रयत्नात झालं. मग मला बरेच जण विचारतात की असा काय फरक केला की पहिल्या याच्यामध्ये काय 20 तास अभ्यास करत होता आणि चौथ्या याच्यामध्ये काय 24 तास अभ्यास करत होता का? आणि बरेच जण तुम्हाला ॲडवाईस देतील की मी 18 तास अभ्यास करत होतो. जे कोणी असं उत्तर देतील ना त्याच्याकडे एक शब्दानी परत विचारायला जाऊ नका किती तास अभ्यास करत होते, कारण 18 तास अभ्यास करणं ह्युमनली पॉसिबल नाही आहे. कारण माणसाची कॉन्सन्ट्रेशन करण्याची कॅपॅसिटी ॲट वन गो 45 मिनिट्सची आहे. ॲट वन गो फक्त 45 मिनिट्स व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करू शकतो. 10-12 तास गॅपने आपण करू शकतो अभ्यास. अभ्यास किती तास करता? कुणी सांगेल की एका चॅप्टरसाठी मी 10 पुस्तकं वाचले. वाचले असतील बाबा, रिसर्च कर, UPSC कशाला करतोय, PhD कर त्याच्यावरती, काही अडचण नाही, लेक्चरर हो, काही प्रॉब्लेम नाही, good noble job. That is not useful for civil services. जे युजफुल आहे, जे आवश्यक आहे ते करा. म्हणून मी किती तास अभ्यास केला, किती पुस्तकं वाचल्या, नोट्स काढले का, क्लास जॉईन केले का, BA करायचं का BSc करायचं, इंजिनिअरिंग करायचं का मेडिकल करायचं, काही ह्या प्रश्नाला काही अर्थ नाही. का? कारण सिव्हिल सर्व्हिसेस करण्यासाठी एकच क्रायटेरिया, तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे, त्यासाठी तुम्ही क्वालिफाय परीक्षा देऊ शकत नाही. मग ग्रॅज्युएट कोणत्या फील्डमध्ये व्हा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मार्क्स भेटवले पाहिजेत. जेवढी काय परीक्षा असेल त्याच्यातले एवढे टक्के मार्क भेटले, पहिल्या 20मध्ये जे तेवढे मार्क्स भेटले की तुम्ही ते परीक्षा पास होता. म्हणून तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर ते मार्क्स भेटवण्यासाठी करा, अभ्यास करण्यासाठी नव्हे. कारण जगामध्ये खूप मोठे इंटेलेक्च्युअल आहेत, पण ते UPSC होतीलच असं नाही, जे UPSC होतील ते चांगले इंटरव्ह्यू होतीलच असं नाही आहे. पण तुम्हाला ज्या उद्देशाने करायचं आहे त्या उद्देशाने करा की तुम्हाला जर करायचं आहे तर मला मार्क्स भेटवायचे, तर मार्क्स भेटवण्यासाठी मला बेस्ट आन्सर लिहावं लागतील, बेस्ट आन्सर लिहिण्यासाठी मला बेस्ट रायटिंग स्किल्स पाहिजेत आणि बेस्ट नॉलेज पाहिजे. त्या दृष्टीने अभ्यास करा. उलटा प्रवास करण्यापेक्षा आपण म्हणतो की आपण पुस्तक वाचू, मग नोट्स काढू, मग परीक्षा घ्यायला उत्तर लिहू, चुकीचं आहे. तुम्ही अगोदर विचार करा परीक्षा घ्यायला काय लिहायचं आहे ते, मग त्या दृष्टीने अभ्यास करा अगोदरपासूनच. मग मी तेच केलं, पहिले 3 अटेम्प्ट अभ्यास केला, पुस्तक नोट्स काढले, पास झालो. मग विचार केला अरे याच्यात तिथं त्रुटी राहिली, मग दुसऱ्या अटेम्प्टला थोडी इम्प्रूव्ह केली, परत थोडे मार्क्स वाढले, परत तिसऱ्या अटेम्प्टला आणखी थोडे वाढले, पण सिलेक्शनच होत नाही. मग थोडा विचार केला, मग म्हटलं की MPSC देऊ, त्याला 4 वर्ष लागले. मग मध्ये लेक्चरशिप केली आणि ज्यावेळेस मी लेक्चर झालो त्यावेळेस माझ्याकडे पेपर तपासायला आले. ग्रॅज्युएट लेवलला मी पॉलिटिकल सायन्स शिकवायचो मुंबईमध्ये एका कॉलेजला. आणि ज्यावेळेस मी पेपर तपासायला आलो माझ्या लक्षात आलं की याला मी मार्क याला 10 पैकी 8 देतोय, एकाला 5 देतोय, काय यांनी हे लिहिलं नाही, त्यांनी ते केलं नाही, यांनी व्यवस्थित केलं नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझा अभ्यासाचा प्रॉब्लेम नाही, माझ्या लिखाणाचा प्रॉब्लेम आहे. कारण मी ज्यावेळेस असेच करताना बघतो की हे इनकम्प्लीट आहे, त्यावेळेस लक्षात आलं की माझेसुद्धा उत्तर इनकम्प्लीट होते, नॉलेजची मला जास्त गरज नव्हती, इन्फॉर्मेशन भरपूर होती. मग चौथ्या अटेम्प्टला ॲक्च्युली मी अभ्यास कमी केला, पण आवश्यक ते मॉडिफिकेशन माझ्या उत्तरात केलं, पर्यायानं माझं सिलेक्शन झालं. म्हणून तुम्हाला जर कोणता गोल कोणता अचीव करायचा असेल तर गोल डिसाईड करा अगोदर, आणि गोल अचीव करण्यासाठी काय काय करावं लागतं त्या स्टेप्स घेऊन त्याप्रमाणे करा, रादर दॅन चालत चालत जाऊन पुढं गोल अचीव करण्यापेक्षा. आता तुमच्याकडं कार आहे, रोड आहे, पेट्रोल भरपूर भरलेलं आहे, ड्रायव्हिंग स्किल पण चांगले आहेत, फक्त ड्रायव्हिंगच करत चाललंय, कुठं जायचंच माहीत नाही. काय करणार? ड्राईव्ह करणार, इकडं तिकडं करणार, एक दिवशी थकून गपची बसणार, काहीच होणार नाही. उलटं घ्या, गोल माहिती आहे मला तिथं जायचं आहे, कुठं? दिल्लीला जायचं आहे, रोडच नाही, रोड आहे तर गाडीच नाही आहे, गाडी आहे तर पेट्रोलच नाही आहे, सगळं आहे पण ड्रायव्हिंग स्किलच नाही आहे, जाणार आहे का? नाही. म्हणून तुम्हाला गोल पण लागेल, रस्ता पण लागेल, एंड पण लागेल, माध्यम पण लागेल. म्हणून तुमचा गोल निश्चित करा, गोल करण्यासाठी मार्ग शोधा, आणि परत म्हणतो योग्य मार्ग, शॉर्टकट नव्हे. कारण शॉर्टकटचे रिझल्ट फक्त शॉर्ट टाइम सेट राहतात, परमनंट राहत नाहीत. तर योग्य मार्ग शोधा, त्या योग्य मार्गाच्या माध्यमातून ते चाला, योग्य पद्धतीने चाला, गोल निश्चित अचीव होईल. फेलियरचा विचार करू नका. कारण आम्ही बरेच जण अभ्यास करायचो. आताच माझा एक मित्र आला, तो आमच्याबरोबर अभ्यास करायचा, तो आमच्याबरोबर नाही आहे, पण तो सक्सेसफुल बिझनेस पर्सन आहे.
माणूस कधीच फेल नसतो. कदाचित तो एका क्षेत्रात फेल होईल, दुसऱ्या सक्सेस होईल. आयडेंटिफाय तुम्हाला हे करायचं आहे की तुम्ही कोणत्या क्षेत्रात चांगलं काम करू शकता आणि कुठं कॉन्ट्रीब्यूट करू शकता. आणि म्हणून गोल निश्चित केल्यानंतर, कारण गोल निश्चित करायला एक दिवसाचं नाही, एक मिनिटाचं काम नाही आहे. It requires lot of thinking. स्वतः थिंक करा, आईवडिलांना विचारा, शिक्षकांना विचारा, मित्राबरोबर चर्चा करा. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं इन्क्लिनेशन काय, तुमच्या कलागुण काय ते आयडेंटिफाय करणं, त्या दृष्टिकोनातून ज्याच्यातून तुम्हाला निखळ आनंद भेटेल ते क्षेत्र चूज करा. मला त्याच्यामध्ये आनंद आला पाहिजे, वाटला पाहिजे. मला काम करताना मला बर्डन वाटत नाही. मी तर 24 तासापैकी 20 तास जरी काम करायचं मला कधीही कंटाळा येत नाही. का? मला त्याचा आनंद भेटतो. I enjoy working. पण कोणतं? लोकांमध्ये जाऊन काम करण्याचा जे मला आनंद भेटतो, तसं ऑफिसमध्ये बसून मला काम करण्याचा आनंद भेटत नाही. That is मला वाटतं, म्हणून मी त्याच्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि कदाचित त्याच्यामुळंच मला जे काही करता येऊ शकलं, जेवढं काही करता येऊ शकलं ते करतो. खूप काही करायचं आहे, फक्त ते एकट्याने होत नाही, त्याला टीम बिल्डिंग लागते, इन्स्पायर करावं लागतं. टीम मिळून इन्स्पायर करून पुढं कलेक्टिव्हली एफर्ट करावं लागतात. आणि म्हणून set the goal and walk towards in a right manner with a right pace. No power on earth can prevent you from achieving your goal. ते करण्यासाठी फक्त आणि फक्त एकच गोष्ट तुम्हाला अडू शकते, ते म्हणजे तुमचे विचार आणि विचाराच्या आड येणारे तुमचे आचरण. ह्या जर दोन गोष्टी आणि त्या 100% नव्हे 200% तुमच्या हातात आहेत. तुम्हाला जी गोष्ट अचीव करायची, विनर म्हणून व्हायचं आहे तर start behaving like a winner. म्हणून नेहमी आपण बऱ्याच वेळेस ऐकतो की winners don't do different things, they do it differently. माझं म्हणणं त्याच्या पुढचं आहे. As a winner you need to do the thing differently but also do different things. That is a greatness. मला वाटतं या पॉझिटिव्ह नोटवरती आपण सर्वांनी विचार करायला सुरुवात करा आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. यश तुमचं आहे या भावनेनं सर्वजण विचार करायला सुरुवात करा. आणि फक्त शेवटचा मंत्र एवढाच आहे, एक साधी फिलॉसॉफी आहे. कारण काय होतं, तुम्ही बिल गेट्सचं नाव ऐकलं असेल, सगळ्यांचं ऐकलेलं आहे. तो खूप मोठा स्पीकर नाही आहे. तो स्टेजवर आला की असा हा हू असं काही होत नाही, परंतु तो बोलल्यानंतर कमीत कमी 8-10 दिवस लोक विचार करत बसतात. तुम्ही आज घरी गेल्यानंतर एक प्रॅक्टिस चालू करा. झोपताना अर्धा तास आणि उठल्यावर अर्धा तास, फक्त 10 मिनटं म्हणा. झोपताना बेडवर पडल्यानंतर 10 मिनटं आणि सकाळी उठल्या उठल्या 10 मिनटं, फक्त एवढे 20 मिनटं स्वतःसाठी द्या. तुम्ही म्हणाल की आम्ही दररोज सगळा वेळच माझ्यासाठी देतात. स्वतःला विचारा, दिवसातल्या 24 तासापैकी खरोखर स्वतःला वेळ किती देता? 99% लोक स्वतःला वेळ देत नाही, 10 मिनिटंही देत नाही स्वतःला.
फक्त स्वतःला उठल्या उठल्या 10 मिनटं, संध्याकाळी झोपताना बेडवर पडल्यानंतर 10 मिनटं, सकाळी उठल्या उठल्या हा विचार करायचा की मला दिवसभरात काय काय काम करायचे आहेत. List it down, 1 2 3 4 10. संध्याकाळी बेडवर पडल्यानंतर परत तोच प्रश्न विचारला, मला जे कामं करायचे होते त्याच्यापैकी मी किती केले? 10पैकी 5 केले, 4 केले, 2 केले, 1 केलं, 0 केलं. गॅप असेल, गॅप कमी करा. ज्या दिवशी तुम्ही सकाळी डिसाईड केलेले कामं 10, संध्याकाळी 10 कंप्लीट केलेले असेल तर तुमच्या कामाच्या दिवसांना परफेक्ट दिवस असेल. तो अजून माझ्या जीवनामध्ये अजून आलेला नाही आहे. हे फक्त कामाचं झालं. तुम्हाला आणि मला जे अचीव करायचं आहे पुढं, आपण सर्वांना मिळून जे करायचं आहे पुढं, ते फक्त कामाचं नाही आहे. कारण जॉब सर्वजण करतात. तुम्ही तुमचा जॉब करता, मी माझा करतो, ते त्यांचा करतात. रोहनने म्हटलं असतं की जॉब आहे, मला आणायचं आहे यांना, झालं, आणलं आणि गेलं, हा झाला जॉब. तुमची माणूस म्हणून भूमिका काय हे समजून घ्या. मनुष्य प्राणी म्हणून तुमची भूमिका काय हे समजून घ्या. म्हणून फक्त तुमचं आयुष्य जॉबसाठी वाहून जाऊ देऊ नका, वायाला जाऊ देऊ नका. तुमचं आयुष्य हे तुमची भूमिका काय याच्यासाठी देऊन टाका, देणगी करा. जसं मला माझ्या जॉबचा पार्ट नाही आज तुमच्यासमोर येणं, तुमच्याशी बोलणं जॉबचा पार्ट नाही आहे, आहे का? नाही आहे. पण as a public servant, as a civil servant, as a human being मला असं वाटतं की माझ्याकडून 1 तास बोलल्यानं, अर्धा तास बोलल्यानं 4 लोक जर प्रेरित होऊन चांगलं काम करणार असतील तर ती माझी भूमिका पाहिजे. म्हणून भूमिका पार काढण्याचा प्रयत्न करा. हे तुम्ही आणि मी जर करू शकलो तर हा समाज खूप चांगला समाज होईल, हा देश जगाला सर्वात चांगला देश होईल. आपल्याला खूप चांगलं कल्चर आहे, फ्युचर आपल्यावरती अवलंबून आहे. आता फ्युचर चांगलं करायचं, डार्क करायचं का ब्राईट करायचं हे तुमच्या आणि माझ्यावरती अवलंबून आहे. मला वाटतं आपण त्या ब्राईटनेस करायचा प्रयत्न करूयात. त्यासाठी माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे डेफिनेटली मी करेल. त्याची आपली सर्वांची साथ हवी एवढी अपेक्षा करतो. आणि मी आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद म्हणतो. जय हिंद, नमस्कार.